लैंगिक गुन्ह्यांसह गुन्हेगारी प्रकरणामध्ये तक्रारदार महिलेने सांगितलेली प्रत्येक गोष्ट सत्य आहे असे गृहीत धरता येणार नाही, कारण आजकाल अशा प्रकरणांमध्ये निष्पाप लोकांना अडकवण्याची प्रवृत्ती वाढली आहे. न्यायमूर्ती PV Kunhikrishnan यांनी हे निरीक्षण नोंदवले आहे. अजून काय बोलले न्यायमूर्ती कुन्हीकृष्णन, पुढे बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. गेल्या काही महिन्यांमध्ये देशभरात पत्नीवर छळाचे आरोप करत अनेक पुरुषांनी आत्महत्या केल्याच्या घटना समोर आल्या आहे. त्यानंतर महिला त्यांच्यासाठी असलेल्या कायद्यांचा वापर करून पुरुषांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवत असल्याचे आरोपही झाले होते. अशातच आता केरळ उच्च न्यायालयाने म्हटले आहे की लैंगिक गुन्ह्यांसह गुन्हेगारी प्रकरणांमध्ये तक्रारदार महिलेने सांगितलेली प्रत्येक गोष्ट सत्य आहे असे गृहीत धरता येणार नाही, कारण आजकाल अशा प्रकरणांमध्ये निष्पाप लोकांना अडकवण्याची प्रवृत्ती वाढली आहे. माजी महिला कर्मचाऱ्याला लैंगिक छळ केल्याच्या आरोपाखाली एका पुरुषाला अटकपूर्व जामीन मंजूर करताना न्यायमूर्ती PV Kunhikrishnan हे निरीक्षण नोंदवले आहे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की या प्रकरणात पोलिसांनी आरोपीच्या सुरुवातीच्या तक्रारीची चौकशी केली नाही. महिला योग्यरित्या काम करत नसल्यामुळे तिला कामावरून काढून टाकले होते. त्यानंतर महिलेने आरोपीला शिवीगाळ करत धमक्या दिल्या होत्या. न्यायालयाने पुढे म्हटले आहे की फौजदारी खटल्याचा तपास म्हणजे तक्रारदार आणि आरोपी यांच्या प्रकरणाची चौकशी करणे. फक्त तक्रारदाराने मांडलेल्या प्रकरणाची एकतर्फी चौकशी होऊ शकत नाही. केवळ तक्रारदार महिला असल्याने सर्व प्रकरणांमध्ये तिचे म्हणणे खरे असेलच असे नाही. तरीही पोलीस आरोपीची बाजू समजून न घेता तिच्या जबाबाच्या आधारे पुढे जातात. न्यायालयाने असेही म्हटले आहे की खोट्या गुन्ह्यांमुळे एखाद्या नागरिकाचे झालेले नुकसान केवळ पैशानेच भरून नाही काढता येत, तर एका खोट्या तक्रारीमुळे त्याची सचोटी, समाजातील स्थान, प्रतिष्ठा, इतर गोष्टींनाही धक्का लागू शकतो. तपासाच्या टप्प्यातच गुन्हेगारी प्रकरणांमध्ये सत्य शोधण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी सतर्क राहिले पाहिजे. आणि जर कोणी महिला खोटे आरोप करूनही कोणाला फसवायचा प्रयत्न करत असेल तर काय बोलले न्यायमूर्ती पहा. 24 फेब्रुवारी रोजी दिलेल्या आदेशात न्यायालयाने म्हटले आहे की आजकाल लैंगिक अत्याचाराच्या गंभीर आरोपांसह निर्दोष लोकांना गुन्हेगारी प्रकरणामध्ये अडकवण्याची प्रवृत्ती वाढली आहे. न्यायालयाने पोलिसांना सल्ला दिला आहे की जर त्यांना वाटत असेल की महिला खोटे आरोप करत आहे तर ते त्यांच्यावरही कारवाई करू शकतात.